नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजचे सोयाबीन बाजारभाव बातमीपत्र. शेतकरी मित्रांनो, ब्राझीलच्या सोयाबीन उत्पादक भागात पूर येऊन पिकांचे नुकसान झाले. यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनच्या भावात वाढ झाली होती. तर आज देशातील बाजार समित्यांमधील भाव पातळीही काहीशी वाढून चार हजार तीनशे ते चार हजार सहाशे रुपयाच्या दरम्यान पोहोचली होती. सोयाबीनच्या भावातील सुधारणा टिकून राहू शकते असा अंदाज काही अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. तर आज सोयाबीनचा भाव तुळजापूरमध्ये कमीत कमी चार हजार पाचशे रुपये तर जास्तीत जास्त सुद्धा चार हजार पाचशे रुपये होता. तर सोलापूरमध्ये कमीत कमी चार हजार दोनशे रुपये तर जास्तीत जास्त भाव चार हजार सहाशे दहा रुपये होता. तर अमरावतीमध्ये कमीत कमी चार हजार तीनशे पन्नास रुपये तर जास्तीत जास्त भाव चार हजार चारशे चाळीस रुपये होता. हिंगोली या ठिकाणी कमीत कमी भाव चार हजार एकशे पन्नास रुपये तर जास्तीत जास्त भाव चार हजार पाचशे एकावन्न रुपये होता. जालना या ठिकाणी कमीत कमी भाव तीन हजार नऊशे रुपये तर जास्तीत जास्त भाव चार हजार पाचशे रुपये होता. अकोला या ठिकाणी कमीत कमी भाव चार हजार रुपये तर जास्तीत जास्त भाव चार हजार चारशे ऐंशी रुपये होता. भोकरदनमध्ये कमीत कमी भाव चार हजार तीनशे रुपये तर जास्तीत जास्त भाव चार हजार पाचशे रुपये होता. आर्वी या ठिकाणी कमीत कमी भाव चार हजार रुपये तर जास्तीत जास्त भाव चार हजार चारशे तीस रुपये होता. तर पाचोरा या ठिकाणी कमीत कमी भाव चार हजार चारशे रुपये तर जास्तीत जास्त भाव पाच हजार चारशे रुपये होता. तर उदगीर या ठिकाणी कमीत कमी भाव चार हजार पाचशे अठ्ठेचाळीस रुपये तर जास्तीत जास्त भाव चार हजार पाचशे शहात्तर रुपये होता. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे काही ठिकाणचे सोयाबीन बाजारभाव. तुमच्या इथे सोयाबीनला सध्या काय बाजारभाव मिळतोय खाली कमेंट करून नक्की कळवा. तुम्हाला जर ही छोटीशी माहिती आवडली असेल व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या बाजारभाव बातम्या, शेतीविषयक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.